माणिकगडच्या दोघी बाजूला सुळके आपल्याला दिसत आहेत डॉक्टर चालताना. आज ह्या ट्रेकला आम्ही दोघेच. ऐनवेळी ठरलेला हा आमचा ट्रेक.
बघा सुळका दाखवता.
हम्म. सुंदरसे असे सुळके दाखवताना डॉक्टर.
हे बघ, इकडे आणि इकडे.
हम्म, राईट.
दादा, या सुळक्याचं नाव काय आहे?
कुठं?
हा सुळका,
हे आमचे वाटाडे.
हा माणिकगड आहे ना, त्याच्या बाजूला तो छोटासा काय आहे ते
हा हा माहिती. तो आपल्या किल्लाच आहे.
किल्ला आहे का?
हा.
तुमचं वाटाड्याचं नाव काय तुमचं?
जानू राघव निरगुडे.
जानू राघव निरगुडे.
निरगुडे.
हे निरगुडे जानू राघव आमचे आजचे मार्गदर्शक वाटाडे.
माझे काढला होता आपल्या ठाणे मुंबईकर आहे. मुंबईकर मुंबईवर गेला होता.
असं का?
हो.